कल्याण शहर सार्वजनिक गणेश उत्सव महामंडळाची आज खरं तर कार्यकर्त्यांच्या आणि मंडळाच्या मार्फत अध्यक्षाची निवड होत असते. तर महामंडळाचे छत्तीसावे अध्यक्ष म्हणून माझे सहकारी सागर भालेकर यांची सर्वानुमते आणि सर्व मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आज खऱ्या अर्थाने मंडळाचे महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यालयाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते करण्यात आले. खरं तर या ठिकाणी उपस्थित असलेले कल्याणचे आमदार आमच्या भगिनीताई सुलभाताई गायकवाड, माजी आमदार प्रकाश भोईर ही आणि मंडळाचे आजी माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्यामुळं या कल्याण शहरामध्ये आज येत असताना खऱ्या अर्थाने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्याच्या मार्फत आज खरी तर ही या ठिकाणी एक आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असल्यासारखं वाटतं.